शेतकरी मित्रांनो, आज आपल्या कांद्याच्या रोपांना त्या ठिकाणी वीस दिवस झालेले आहेत. वीस दिवस झाल्याच्या नंतर आपण आपल्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आज प्लॉटमध्ये आल्याच्या नंतर प्लॉटची परिस्थिती अशी दिसली की त्या ठिकाणी कांद्याच्या रोपांचे शेंडे हे त्या ठिकाणी जळालेले आहेत व त्यानंतर त्या कांद्याच्या रोपांना मरही त्या ठिकाणी दिसत आहे. मग आता याला आपल्याला उपाययोजना करायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की पहिल्यांदा तर कांद्याच्या प्लॉटला काळं पाणी फिरवायचं आहे, कारण त्या ठिकाणी तीन दिवस हा कंटिन्युअस मागच्या पाऊस येत होता, रिमझिम पाऊस हा त्या ठिकाणी येत होता, ऊनही पडत नव्हते, त्यामुळे आपल्या रोपांची काळ पांढरी मुळी काय चाललेली नाही. आता कालच्या धरून पाऊस हा उघडलेला आहे, पण पाऊस उघडल्याच्या नंतर आपण बघू शकता कशा प्रकारे ह्या का रानाला भेगा पडलेल्या आहेत. या भेगा पडल्यामुळे रान चिकट झालेलं आहे व चिकट झाल्यामुळे आपली त्या ठिकाणी रोपाची पांढरी मुळी चालत नाही. मग ही पांढरी मुळी न चालल्यामुळे त्या ठिकाणी कांद्याचे रोपाचे शेंडे हे जळालेले आहेत व मुळांची वाढ ही त्या ठिकाणी कमी आहे. मग आपल्याला पहिल्यांदा तर का प्लॉटला काळं पाणी द्यायचं आहे. काळं पाणी देताना त्यामधून आपल्याला एक बुरशीनाशक रोको हे शंभर ग्रॅम दहा गुंठ्यासाठी सोडायचं आहे व त्याचबरोबर आपल्याला सल्फर मिल कंपनीचे टेक्नोजेड हे एक किलो त्यासोबत द्यायचे आहे. व त्यानंतर काळे पाणी फिरल्याच्या नंतर आपल्याला फवारणीतून एक फवारणी घ्यायची आहे, त्याच्याद्वारे आपले रोप हिरवेगार होईल व त्या ठिकाणी त्याचे शेंडे करपा वगैरे थांबून जाईल. त्या फवारणीमधून आपल्याला मेटॅलॅक्सिल पस्तीस टक्क्यातले एक ग्रॅम, त्यानंतर एम पंचेचाळीस वीस ग्रॅम, जडेन बी सेन्स दीड ग्रॅम आणि ॲक्ट्रा पाच ग्रॅम ही सोळा लिटर पंपासाठी फवारणी करायची आहे. ही फवारणी केल्याच्या नंतर आपले कांद्याचे रोप हिरवेगार होईल व त्या ठिकाणी मुळांची वाढ ही अतिशय चांगली होईल. धन्यवाद.